नमस्कार. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला तसं वातावरण अधिक तापायला सुरुवात झाली आहे. अजून सगळ्या पक्षांच्या उमेदवाऱ्या निश्चित झालेल्या नाहीत, त्यामुळे फुटाफुटी, नाराजी, फोडाफोडी हे सगळं सुरू व्हायला आणखी थोडा काळ शिल्लक आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष वेधलेल्या सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात मोठा तिढा पडलेला आहे आणि तो वाढत असल्याचे दिसत आहे. भारतीय जनता पक्षाने आधी अकलूजच्या मोहिते पाटलांना नाराज करण्याचे काम केले आणि भलतंच काही घडताना दिसू लागलं की भाजपाची आता तारंबळ उडाली आहे. यात केंद्रबिंदू ठरला आहे तो अकलूज येथील शिवरत्न बंगला, अर्थात विजयसिंह मोहिते पाटील यांचा बंगला शिवरत्न. येथे काहीतरी राजकीय खिचडी बनू लागली आहे, काहीतरी नक्की शिजतंय किंवा काहीतरी नक्की शिजले हे मात्र खरे. एकाच वेळी विविध भागातील विविध पक्षांची नेतेमंडळी शिवरत्नावर एकवटल्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आमची कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही, केवळ विजयदादाने आम्हाला जेवायला बोलवलं होतं म्हणत रामराजे निंबाळकर यांनी शिवरत्न बंगल्यावर पत्रकारांशी बोलणं टाळलं. पण त्यांनी हे बोलणं टाळलं असलं तरी चूल आत पेटली असली तरी धूर बाहेर आलाच आहे. माढा लोकसभेची उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जाहीर झाली आणि मोहिते पाटील यांच्या कार्यकर्त्यात उद्रेक पाहायला मिळाला आहे. तर दुसरीकडं नेत्यांनी काहीतरी शिजू घातले आहे हे शिवरत्नावर ठळकपणे दिसून आले आहे. शिवरत्न बंगल्यावर विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, रघुनाथराजे निंबाळकर, फलटणचे आमदार दीपक चव्हाण, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, करमाळ्याचे माजी आमदार नारायण आबा पाटील, सांगोला तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, माजी आमदार जयवंतराव जगताप, संजय कोकाटे आणि माण खटाव तसेच सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नेते शिवरत्नवरील बैठकीला उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी बंद दाराआड सुमारे 1.5 तास गुप्त खलबती केली. गिरीश महाजनांच्या वक्तव्याने मोहिते पाटलांची नाराजी दूर झाली, त्यांचे बंड जोर पकडण्याआधीच थंड झाले. अशा बऱ्याच वावड्या सकाळपासून उठत होत्या, पण अचानक या सर्व मोठ्या नेत्यांच्या एकत्रित येण्याने लवकरच काहीतरी मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. नेमके याच वेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी सस्पेन्स वाढवला आहे.
ते म्हणाले, लवकरच आमचा निर्णय तुम्हाला समजेल, येत्या 8-10 दिवसात येथील राजकारण बदलल्याचे तुम्हाला पाहायला मिळेल, असं जाता जाता इशारा त्यांनी केला. तर संजय कोकाटे यांनी मात्र आपली परखड भूमिका मांडत मोहिते पाटलांनी आता धाडसी निर्णय घेण्याची वेळ आली आहे, जर धाडसी निर्णय घेतला नाही तर आपणा सर्वांची राजकीय अवस्था बिकट होईल, असं त्यांनी सांगितलं. धैर्यशील मोहिते पाटलांनी मात्र वेट अँड वॉच म्हणत मीडियासमोर बोलणं टाळलेलं आहे. विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, मदनसिंह, आमदार रणजित सिंह, शिवतेज सिंह, अर्जुनसिंह मोहिते पाटील आणि शेकडो कार्यकर्ते या वेळेला उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील हे देखील इच्छुक आहेत. त्यांनी आपण निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत लोकसभा निवडणुकीसाठी शड्डूही ठोकला होता. पण भाजपकडून रणजित सिंह यांना उमेदवारी जाहीर झाल्याने धैर्यशील मोहिते पाटील नाराज झाले आहेत. त्यांनी अकलूज येथे त्यांच्या शिवरत्न बंगल्यावर बैठक बोलावली. मोहिते पाटील यांनी उमेदवारी न दिल्यास भाजपाला मोठे परिणाम भोगावे लागतील असा इशारा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समर्थकांनी दिला आहे. धैर्यशील हे सध्या तरी शांत आहेत, अबोल आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपकडून माढा लोकसभेची उमेदवारी मागितली होती. मात्र रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील गट नाराज झाला आहे. मागील काही दिवसापासून मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर यांच्यात राजकीय वाद निर्माण झाल्याची चर्चा होती. सोशल मीडियावरून ते स्पष्ट दिसत होतं. त्यामुळं मोहिते पाटील नक्की काय भूमिका घेतात आणि कार्यकर्त्यांना काय संदेश देतात हे पाहणं महत्त्वाचं मानलं जात होतं. दरम्यान मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते आधीपासून आक्रमक आहेत. उमेदवारी मिळाली नाही त्यामुळे तर अधिक भडका उडाला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निंबाळकरांना निवडून दिलं होतं. भाजपाने आता यावेळेस मोहिते पाटलांना तिकीट न देऊन मोठी चूक केली आहे. याचा परिणाम 3 मतदारसंघात दिसणार आहे. बारामती, सोलापूर आणि माढा या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम भाजपाला भोगावा लागेल. मोहिते पाटलांनी असं काय केलं होतं की त्यांना तिकीट दिलं नाही? आमच्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. आम्ही भाजपाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. येत्या निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये खूप मोठा परिणाम भोगावा लागणार आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आता कार्यकर्त्यातून येत आहेत. भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक म्हणून ज्यांना ओळखले जाते ते गिरीश महाजन देखील शिवरत्नावर दाखल झाले. अर्थात समजूत काढण्यासाठी ते आलेले आहेत हे उघडच आहे, पण त्यांना कार्यकर्त्यांच्या रोषाचा सामना करावा लागला आहे. हाच असंतोष गिरीश महाजन शिवरत्न बंगल्यावर दाखल झाले तेव्हा बघायला मिळाला. कार्यकर्त्यांनी गिरीश महाजन यांच्यासमोर जोरदार घोषणाबाजी केली. माढ्याचे खासदार धैर्यशील पाटील, माढा आणि निंबाळकर यांना पाडा अशा घोषणा कार्यकर्त्यांनी अगदी त्यांच्यासमोर दिल्या आणि हा राडा कित्येक वेळ सुरू होता.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्या गटाची सोलापूर जिल्ह्यात चांगली ताकद आहे, त्यामुळे त्यांची नाराजी ही भाजपला परवडणारी नाही. भाजपने याबाबत संभाव्य धोका लक्षात घेऊन मंत्री गिरीश महाजन यांना तातडीने डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अकलूजला पाठवलं. गिरीश महाजन आता धैर्यशील मोहिते पाटील यांची समजूत काढण्यात यशस्वी झाले नाहीत. ते मोहिते पाटलांचीही समजूत काढण्यात यशस्वी झाले नाहीत. तसे झाले होते तर भाजपाला मोठा दिलासा मिळाला असता, अन्यथा लोकसभा निवडणुकीत भाजपाला याचा मोठा फटका बसू शकतो. गिरीश महाजन अकलूजमध्ये आले होते, त्यावेळी कार्यकर्त्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. त्यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांचीच गाडी अडवली आणि घोषणाबाजीही केली. महाजन यांचा रस्ता कार्यकर्त्यांनी अडवून ठेवला होता. धैर्यशील मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांनी समजूत काढली आणि त्यानंतर गिरीश महाजन यांनी कार्यकर्त्यांना संबोधित देखील केले. यावेळी त्यांनी अजून आपल्याकडे बराच वेळ असल्याचं सांगितलं आहे. मोहिते पाटील आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये एक तासभर चर्चा झाली. महाजन यांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. बंद दाराआड बैठक सुरू असताना मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी शेकडो कार्यकर्त्याचे जमा झाले. गिरीश महाजन बाहेर येताच अनेक कार्यकर्त्यांनी जोरात घोषणाबाजी सुरू केली. त्यामुळे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी त्यांना पुन्हा घरात नेले, पण कार्यकर्त्यांचा रोष काही थांबला नाही. जवळपास 2 तास हा राडा सुरू होता. यावेळी कार्यकर्त्यांनी माढा आणि निंबाळकरांना पाडा अशा घोषणाबाजी सुरू केली. त्याशिवाय sharad pawar यांची तुतारी हाती घेण्याची मागणीही मोहिते पाटील यांच्याकडे केली. मोहिते पाटील यांची नाराजी राग परवडणारा नाही, अजून बराच वेळ आहे, ही परिस्थिती पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणार आहे, वरिष्ठ निर्णय घेतील, आपल्याकडे अजून बराच वेळ आहे असं म्हणत गिरीश महाजन यांनी हात जोडून आणि गाडीवर उभा राहून कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मोहिते पाटील यांची नाराजी आणि कार्यकर्त्यांचा संताप पाहून देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केली. माढ्यातून निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे दादांनीही नाराजी व्यक्त केली. त्यांना भेटावं लागेल, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागेल, त्यांना न विचारता आपण निर्णय घेतला पण आपल्याला ते महागात पडेल असं मी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं आहे. त्यानंतर आमच्यामध्ये चर्चा झाली. मी विजयसिंह मोहिते पाटील यांची समजूत काढण्यासाठी आलो आहे, त्यांची नाराजी मी पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचवेल असे महाजन म्हणाले आहेत. विजयदादा यांच्यासोबत 1.5 तास चर्चा झाली. तुमच्या मनातील राग, संताप आणि नाराजी याबाबत आमची चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी फोनवर याबाबत चर्चा करणार आहे, पण येथील सर्व काही मी वरिष्ठांच्या कानावर घालणार आहे. आपल्याकडे अजून बराच वेळ आहे, सर्व काही वरिष्ठांना सांगणार तर आहेच, त्यानंतर ते निर्णय घेतील असा विश्वास कार्यकर्त्यांना महाजन यांनी दिला. म्हणजे काय, तिकीट बदलणार?
मोहिते पाटील यांचं मत जाणून घेण्यासाठी मी आलो आहे. त्यांना डावललं जाणार नाही, त्यांच्याकडे तगडा अनुभव आहे, त्यांच्या नक्कीच तोडगा काढूयात. मोहिते पाटील यांचं म्हणणं मी देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं मांडेल. आपल्याला अजून वेळ आहे, वरिष्ठ योग्य ते निर्णय घेतील, आपल्याला संयम ठेवावाच लागेल. तुमचा राग मी जाणून घेतला आहे, पण संयम ठेवावा असे सांगून गिरीश महाजन गेले, पण माढा मतदारसंघात खळबळ उडवून गेले. त्यांच्या एकूण बोलण्यावरून मोहिते पाटील यांच्या नाराजीचा त्यांनी धसका घेतला आहे हे तर उघडपणे दिसून आले आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही असेही दिसून आले. आता भाजप निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी मागे घेऊन मोहिते पाटलांना खुश करतायत की पुन्हा एकदा समजूत काढण्याचा अयशस्वी प्रयत्न केला जातो हे पाहावे लागेल. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे निंबाळकर आणि भाजप यांच्या विरोधात अनेक नेत्यांची फळी काही मोठे घडवण्याच्या तयारीत दिसत आहे. काहीतरी नक्की शिजते. एवढे सगळे नेते एकत्र आले आणि राजकीय चर्चा होतच नाही असे म्हणणे कोणाला पटेल हो? या प्रकरणात आता काय काय घडामोडी घडतात ते पाहणं फार महत्त्वाचं ठरणार असेल. तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.